नमस्कार. आज आपण भारतातील काही प्राचीन शहरांची किंवा प्रसिद्ध गावांची माहिती घेणार आहोत. भारत खूप प्राचीन आहे हे आपल्याला माहीतच आहे. भारतीय पुरातत्व संशोधक श्री निलेश ओक यांच्या अभ्यासानुसार रामायण जवळपास 14,000 वर्ष तर महाभारत जवळपास 5,000 वर्षांपूर्वी घडलं. आणि भारत म्हणजे प्राचीन भारतवर्ष त्याहीपेक्षा जुना आहे. अगदी पुराव्यासहित बोलायचे झाले तरी हडाप्पा, मोहनजोदाडो ही प्राचीन शहरे जी अखंड भारतात सिंधू नदीच्या काठी सापडली ती देखील ख्रिस्तपूर्व 2,500 वर्ष म्हणजे अंदाजे 5,000 वर्ष जुनी आहेत. ही शहरे तत्कालीन वेल प्लॅन्ड म्हणजे उत्कृष्ट नियोजन असलेली अशी आहेत, प्रगत आहेत. म्हणजेच ही सभ्यता आणि संस्कृती त्याआधी कित्येक शतके तिथे असावी हे नक्की. हडाप्पा, मोहनजोदाडो ही शहरे जरी काळाच्या ओघात गाडली गेली असली तरी आजही अशी कित्येक प्राचीन शहरे भारतात आहे जी आजही टिकून आहे, प्रगत आहेत. यांपैकी रामायणाशी संबंधित काही ठिकाणे आज पाहूया. रामायणातील प्रभू श्रीरामांची जन्मभूमी अयोध्या आजही उत्तर प्रदेशात असून हल्लीच बांधलेल्या श्रीरामलल्लांच्या मंदिरामुळे प्रकाशझोतात आहे. अयोध्या ही संस्कृत शब्दाची व्युत्पत्ती असून तिचा अर्थ अजिंक्य असा होतो. सीतामातांचे जन्मस्थान असलेले जनकपूर हे अखंड भारतातील शहर आज नेपाळमध्ये आहे. मिथिला प्रांतातील विदेह राजघराण्याचे महाराज जनक यांच्या नावावरून जनकपूर हे नाव पडले असावे. हा मिथिला प्रांत भारतातील बिहार, झारखंड राज्यातील काही भाग तर नेपाळमधील कोशी, बागमती प्रदेश आणि मधेश ह्या राज्यांमध्ये व्यापला होता. मिथिला नगराची भाषा मैथिली होती, जी आज बिहार, झारखंड या राज्यांची दुसरी भाषा आहे. प्रभू श्रीरामांनी वनवासासाठी जिथून नदी पार केली तो भाग म्हणजे शृंगवेरपूर. या ठिकाणाला सिंगरौर म्हणूनही ओळखले जाते. शृंगवेरपूर ही निषाद राजघराण्याची राजधानी होती, जिचा राजा गुह्यराज होता, जो निषादराज या उपनामानेही ओळखला जायचा. कोळी, भिल्ल, बिंद, केवट, मल्लाह, मझवार, कहार, कश्यप, रैकवार, बाथम, गोंड, मासेमार, आदिवासी इत्यादी उपजाती एकत्रितपणे निषाद म्हणून ओळखल्या जातात. मिथिला हे निषाद समाजाचे राज्य होते. राणी सत्यवती, महर्षी व्यास, एकलव्य हे निषाद समाजाचे मानले जातात. गंगा पार केल्यावर प्रभू श्रीरामांनी प्रयाग येथे महर्षी भारद्वाज यांची भेट घेतली होती.
गंगा, यमुना आणि सरस्वती नदींचा संगम प्रयाग येथे होत असे, ज्यातील सरस्वती नदी आज अस्तित्वात नाही. हा प्रदेश आज प्रयागराज या नावाने ओळखला जातो. मुघल काळात त्याचे नामकरण अलाहाबाद करण्यात आले होते आणि 2018 सालापासून ते प्रयागराज नावाने ओळखले जात आहे. पुढे वनवासादरम्यान प्रभू श्रीराम दंडकारण्याकडे निघाले. प्रभू श्रीरामांचे भाऊ कैकयी पुत्र भरत यांनी श्रीरामांना परत येण्याची जिथे विनवणी केली तो प्रदेश म्हणजे चित्रकूट. याच ठिकाणी प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांचे 11 वर्ष 11 महिने आणि 11 दिवस वास्तव्य होते. म्हणजेच याच भागात त्यांनी वनवासातील पुष्कळ वेळ वास्तव्य केले. हे चित्रकूट मध्य प्रदेश येथे आहे. त्यानंतर ते दंडकारण्य येथे गेले. हे दंडकारण्य म्हणजे आजचे छत्तीसगड, ओडिसा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश ही राज्ये आहेत. पुढे महर्षी अगस्ती यांच्या सल्ल्याने प्रभू श्रीराम पंचवटी येथे आले, जिथे काही काळ वास्तव्य केल्यावर सीतेमातेचे रावणाने अपहरण केले. पंचवटी हे महाराष्ट्रातील नाशिक येथे आहे. येथे खूप जुनी झाडे आढळून येतात. पाच वटांचे म्हणजेच झाडांचे क्षेत्र म्हणून या ठिकाणाला पंचवटी बोलले जात असावे. यामध्ये वड, पिंपळ, बेल, अशोक आणि औदुंबर ही झाडे समाविष्ट असावीत. सीतामातेचे अपहरण झाल्यावर प्रभू श्रीरामांनी शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा चडायमंगलम येथे प्रभू श्रीरामांची भेट गिद्धराज जटायू यांच्याशी झाली. जटायू हे ग्रीध संपाती यांचे भाऊ तर गरुडाचे पुतणे होते असे मानले जाते. गिद्धराज जटायू यांनी रावणाने सीतामातेला लंकेला नेले असल्याचे सांगितले आणि त्यात त्यांनी रावणाशी झुंज दिल्याचेही सांगितले. मात्र गिद्धराज जटायू वृद्ध असल्याने रावणाने त्यांचे पंख छाटून त्यांना पराभूत केल्याचे सांगितले. ही संपूर्ण घटना केरळ राज्यातील चडायमंगलम येथे घडल्याचे मानले जाते. या नावातील चडाय शब्द जटायू नावाचा स्थानिक अपभ्रंश असल्याचे मानले जाते. आज या ठिकाणी जडायूपारा किंवा मेल्लूपारा येथे गिद्धराज जटायू यांच्या स्मरणार्थ जटायू अर्थ सेंटर बांधण्यात आले आहे. तेथेच कोदंडराम मंदिर सुद्धा आहे. सीतामाता लंकेला असल्याचे कळून आले आणि त्यांनी लगेच लंकेकडे प्रयाण केले. वाटेत ते किष्किंधा या ठिकाणी थांबले. तेथील ऋष्यमूक पर्वत येथे त्यांना तेथील राजा सुग्रीव यांचे मंत्री श्री हनुमान भेटले. राजा सुग्रीवाने प्रभू श्रीरामांना शोधण्यासाठी श्री हनुमानाला पाठवलेले होते, कारण सुग्रीवाचा भाऊ वाली याने त्याचे राज्य आणि बायको बळकावले होते. वालीच्या तावडीतून किष्किंधा राज्य आणि बायको सोडवण्यासाठी मदतीच्या बदल्यात राजा सुग्रीव प्रभू श्रीरामांना त्याची वानरसेना युद्धासाठी देण्यास तयार होतो.
हे सगळे प्रसंग किष्किंधा येथे घडून येतात. तर हे किष्किंधा म्हणजे आजचे कर्नाटक राज्यातील हम्पी हे ठिकाण आहे. म्हणजे हम्पीचे प्राचीन नाव किष्किंधा आहे. हम्पी ही विजयनगर या प्रसिद्ध राजवटीची राजधानी होती. विजयनगर राज्य हे कर्नाटक राज्य म्हणून देखील ओळखले जात असे. यावरून कर्नाटक राज्याचे नाव पडले असावे असे मानले जाते. महाभारत आणि गरुड पुराणामध्येही किष्किंधा राज्याचा उल्लेख सापडतो. सीतामाता आणि लंकेच्या शोधात प्रभू श्रीराम रामेश्वरम येथे आले.
येथून काही किलोमीटर अंतरावर धनुषकोडी या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी समुद्र देवतेचे दर्पहरण करून त्यांना समुद्रामध्ये सेतू बांधू देण्याची आज्ञा केली. त्यानंतर प्रभू श्रीरामांच्या आज्ञेने वानर सेनेने भारतातील धनुषकोडी ते श्रीलंकेतील तलईमन्नार दरम्यान तरंगणारा पूल रामसेतू बांधला असे मानले जाते.
गेली काही वर्ष केल्या गेलेल्या अभ्यास आणि उत्खननानंतर रामसेतूचे अस्तित्व सत्य मानण्यात आले आहे. रामसेतूवरून समुद्र पार करून प्रभू श्रीराम आणि वानरसेना लंकेला पोहोचली. लंका म्हणजे आजची श्रीलंका हे सर्वांना माहीत आहे. तेथे झालेल्या घनघोर युद्धात लंकाधिपती रावण मारला गेला आणि प्रभू श्रीरामांनी सीतामातेची सुटका केली. परतीच्या प्रवासात प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण हे रामेश्वरम येथे आले आणि अनेक ऋषींच्या सल्ल्याने त्यांनी या जन्मीचे काही पातक असल्यास त्यातून आणि ब्राह्मण असणाऱ्या रावणाचा वध केल्यावर होणारी ब्रह्महत्या यातून मुक्त होण्याकरिता रामेश्वरम येथे भगवान महादेवांची उपासना केली. तेथे स्थापन करण्यासाठी शिवलिंग आणायला श्रीरामांनी श्री हनुमानांना कैलासात पाठवले.
मात्र श्री हनुमानांना अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागल्याने स्वतः सीतामातांनी वाळूपासून शिवलिंग तयार करून त्याची स्थापना केली असे मानले जाते. तर श्री हनुमानही हिमालयातून शिवलिंग घेऊन आले आणि त्याचीही स्थापना करण्यात आली. सीतामातांनी तयार केलेले वालुका शिवलिंग हे रामलिंगम, तर श्री हनुमानांनी आणलेले ग्रॅनाइटचे शिवलिंग हे विश्वलिंगम म्हणून ओळखले जाते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओची माहिती लगेच मिळेल. तर आम्हाला फॉलो करा आणि आमच्यासोबत रहा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन अज्ञात अपरिचितांची ओळख घडून येईल. चला तर लवकरच भेटू पुढल्या एका अज्ञात अपरिचित ठिकाणी.